Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
विकासासाठी मुख्यमंत्री विशेष निधी असेल, नगरोत्थान असेल, मग तो जिल्हा स्तर असेल, राज्यस्तर असेल, त्यातनं प्रचंड मोठा निधी मालकांनी आपल्या या सोलापूर जिल्ह्यासाठी, शहरासाठी आणला आणि त्यामध्ये सर्वात जास्त झुकतं माप शहर उत्तरला मिळालं गेलं, कारण तो मालकांचा भाग आहे. आणि त्यामध्ये आपण इतके सुदैवी की आपला दोन नंबर प्रभाग की त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पुन्हा निधी आपल्या प्रभागाला मिळाला. जवळजवळ मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जवळजवळ पंचवीस ते सव्वीस कोटी रुपयाची विकास कामं प्रभाग क्रमांक दोन मध्ये झाली. इतकी विकास कामं कुठे झाली नाहीत. आणि त्यामध्ये पुन्हा मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना की त्याच्यामध्ये पुन्हा दहिटण्याचा भाग दहिटण्याचा भाग इतका नशीबवान आहे की दहिटण्यासाठी जवळजवळ मालकांनी अकरा करोड रुपये दिले आपल्याला, रस्ते, ड्रेनेज, पाणी याच्यासाठी. म्हणजे इतके मोठे पैसे. आता आपल्याला माहित आहे नगरसेवकांना निधी किती असतोय, वीस पंचवीस लाख रुपये वर्षाला, परंतु फक्त मालकांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळे, किरण मालक आमच्याबरोबर असल्यामुळं इतके प्रचंड पैसे निधी आपल्याला या ठिकाणी प्राप्त झाला. आणि चव्हाण सर आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे की दहिटण्याचा किंवा आपल्या परिसराचा जो चेहरा मोहरा बदललाय तो फक्त चारी नगरसेवा नगरसेवकापेक्षा सुद्धा मोठं मालकांचं त्याच्यामध्ये योगदान आहे, कारण त्यांनी आपल्याला हा बजेट दिला. आम्हाला काहीच बजेट नव्हता, त्यात पुन्हा सत्ता असून सुद्धा दोन वर्ष आम्हाला बजेट मिळाला नाही. इतकी मारामारी निधीसाठी होती, पण फक्त आम्ही एवढे आनंदी होतो की मालक आमच्या बरोबर आहे आणि म्हणून प्रचंड निधी या ठिकाणी मिळाला मोठ्या. आणि त्यामध्ये पुन्हा त्यामध्ये आपलं नगर सुद्धा सुदैवी आहे. खरं तर पंचवीस वर्ष काय नव्हतं, पण या भागामध्ये जवळजवळ पंचेचाळीस लाख रुपये ड्रेनेज लाईन मालकांनी दिला आपल्याला. याच्यामध्ये कोणत्या नगरसेवकाचा पाच पैशाचा बजेट नाही, सगळं मालकांनी बजेट या ठिकाणी दिले आणि एवढं मोठं काम झालं. दहा पाच लाख रुपये रस्त्याला दिले, आता वीस लाख रुपयाचा मोठा रस्ता होतोय. येणाऱ्या काळामध्ये अजून काही गोष्टी होतील, सगळ्या होतील, वेळ टप्प्याटप्प्याने सगळ्याला होतील, परंतु निश्चितच आपण एक मला या ठिकाणी म्हणायचं आहे की मालकांनी जसं विकास कामं या भागामध्ये केली, आपण सुद्धा पुढे मालकांच्या पाठीमागे खंबीरपणे राहावं असं कळकळीचं आवाहन करतो आणि मालकांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
प्रयत्न केलो आणि त्याप्रमाणे नगरसेवकांनी आपल्याबरोबर ज्या काही आपल्याबरोबर संवाद साधून ज्या निधीचं ज्याप्रमाणे शासकीय निधी असू द्या किंवा महानगरपालिकेची असू द्या किंवा डीपीडीसी मधनं असू द्या, ह्या सगळ्या निधी आपल्याकडनं आणून खेचून आणणं हा एक कौशल असतो. आपल्या प्रभागात नगरसेवकांना जवळपास वर्षातनं दहा एक लाख रुपये निधी असतो. फक्त दहा एक लाख मध्ये आपल्या कुठलाही रस्ता होऊ शकतो शकत नाही. पण माझ्या मतदारसंघात काम करायचं असताना कोट्यावधी जवळपास या पाच वर्षामध्ये पंचवीस ते तीस कोटी रुपयाचं काम झालं. या पाच वर्षामध्ये पंचवीस ते तीस कोटी रुपये कसं आणणं हे एक हे कोशिश करून त्यांना आणावं लागतं. त्यासाठी आमदारांच्या मागं लागावं लागतंय, खासदारांच्या मागं लागावं लागतंय, डीपीडीसीचं काय रक्कम मिळते बघावं लागतंय. आणि आपलं जेव्हा अडीच वर्ष सत्ता होतं पूर्वीचं नगरसेवकाचं, त्यावेळी आपल्या आदरणीय मुख्यमंत्री त्यावेळी मा-, माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी काही विशेष निधी दिला, त्यामधनंही आपल्याला या भागातून निधी मिळाला. या सगळ्यातल्या योगा या सगळ्या कामामधनं आपल्याकडे पूर्ण जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के काम या शेळगी भागातून पूर्ण झालेलं आहे. येणारे दहा टक्के काम आपण लवकरात लवकर पूर्ण करूया. आणि विशेषतः आपल्या सगळ्या नागरिकांचाही मी आभार मानतो की त्यांनी या नगरसेवकांना मी सातत्यानं ऐकतो की कौतुक करत असतात. मी आता येताना मला एक जण महिला फोन केले होते आपल्या दक्षिण मतदारसंघातला, ते म्हणत होते की आम्हाला ते, ते राहायला होटगी किनाऱ्याच्या जवळ आजूबाजूला तिकडे राहणारे, तेही म्हणत होते की शेळगी आहे कुठं तुमचं, शेळगी शेळगी आम्ही सातत्यानं ऐकतोय, सध्याला आम्हाला शेळगी बघायचं आहे एकदा या भागात. म्हणजे आपण या नगरसेवकांनी केलेलं विकासाचं काम या सोलापूर शहरामध्ये सगळीकडं या कानाकोपऱ्यात पसरलेलं आहे. आणि त्याप्रमाणे मी तर असं म्हणतो की नगरसेवकांचं एक मॉडेल म्हणजे बाबा नगरसेवकांनी काम कसं करायला पाहिजे ते जर का ह्या सोलापूर शहरात नगरसेवकांना दाखवायचं असेल तर शेळगी भागातला नगरसेवक चारही नगरसेवक ज्याप्रमाणे या गेले पाच वर्ष काम केलं आणि आपल्या इथं ज्या लोकांना मूलभूत सुविधा मिळवून देण्याचं काम केलं याबद्दल त्यांचाही आभार मानतो. आणि आजच्या या कामाची सुरुवात तर झालेलीच आहे, आता फक्त पाऊस थांबल्यावर वरचं एक लहरचं काम राहिलेलं आहे, तेवढंही काम लवकरात लवकर पूर्ण होईल. राहिलेले काम आपण लवकरात लवकर पूर्ण करूया. महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, पहिल्यांदा तीन प्रभाग झालं होतं, त्याचं वार्ड रचना झाली होती, त्याचं सोडतही निघालं होतं आरक्षणाचं. पण त्यावेळी आम्हाला म्हटलं होतं की चांगल्याच वार्ड सोलापूर जिल्ह्यात सोलापूर शहरातलं जे काही तीनचं वार्ड प्रभागाचं झालेलं आहे ते आपल्याला अनुकूल होते भारतीय जनता पक्षाला. मला खात्री होती की आपल्या जवळपास एक साठ ते पासष्ट कमीत कमी नगरसेवक या भारतीय जनता पक्षाचे सोलापूर शहरातून निवडून येते. पण आता वार्ड रचना पुन्हा बदलणार आहे, पुन्हा आरक्षण बदलणार, पुन्हा वार्ड ज्याप्रमाणे चार प्रभाग चार नगरसेवकाचा एक प्रभाग होणार आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या सगळ्यांची फार मोठी मदत लागणार आहे. वार्ड रचना कसंही होऊ द्या, आरक्षण कसं होऊ द्या, मतदान मात्र आमच्या पाठीमागं राहावं एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो. ज्याप्रमाणे तुम्ही गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवारांना निवडून दिलं, त्याप्रमाणे या वेळेला आम्ही का गेल्या वेळेला आम्ही काम करतो म्हणून तुमच्याकडनं मतं मागितलं होतं, पण आज आम्ही काम केलेलं ही पावती घेऊन तुमच्यासमोर मतं मागायला येणार आहे. आणि एवढंच खरं आहे की त्या पावतीला काम आम्ही केलेल्या कामालाही आपण सगळ्यांनी पसंती दर्शवून या येणाऱ्या महानगरपालिकेत निवडून आमच्या सगळ्या नगरसेवकाला निवडून द्यावं, असं तुमचं आशीर्वाद, तुमचं प्रेम भारतीय जनता पक्षावर कायम राहावं एवढीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.